सोलापूर जिल्ह्याचे नेते माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक कोहिनूर उद्योग समूह, Kohinoor petrol pump, Kohinoor complex, proprietor Shahid Zainuddin Inamdar.
Sangola तालुक्याचे भाग्यविधाते, कर्तृत्ववान माजी आमदार माननीय श्री श्री दीपक आबा साळुंखे पाटील यांना यांना वाढदिवसाच्या लाख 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 शुभेच्छा शुभेच्छा. शुभेच्छुक शुभेच्छुक यारी ग्रुप यारी ग्रुप बुरंगेवाडी आणि आणि माननीय श्री श्री सुरेश गवंड गवंड मित्र परिवार परिवार जवळा. सांगोला तालुक्याचे भाग्यविधाते माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. हॉटेल सह्याद्री जवळा, बाळूमामा अर्थ मुव्हर्स जवळा, प्रोप्रायटर श्री समाधान हजारे.
माजी आमदार तथा भाग्यविधाते दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक श्री आनंदराव नायकोडे, दीपक राजे कन्स्ट्रक्शन जवळा व नायकोडे परिवार जवळा.
आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सांगोला तालुक्याचे विकास पुरुष सन्माननीय दीपक आबा साळुंखे पाटील यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. आज जवळा गाव महाराष्ट्रभर गाजता आहे. जवळा ग्रामपंचायतीच्या सचिवालयाचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी साठ लाख रुपये खर्चून आबांच्या माध्यमातून हा संपन्न होतोय. माझ्यासारख्या बौद्ध युवकाला सर्वसाधारण जागेमधून सरपंच पदाची संधी दीपक आबांच्या सानिध्यातून मला मिळाली. अशा या स्परिस्पर्शाला शुभेच्छा. त्याचबरोबर गावामध्ये वेगवेगळ्या विकास कामं होत असताना जे काही स्पर्धा परीक्षेची मुलं तयारी करतायत त्यांना अभ्यासिका, जे व्यायाम करतायत त्यांना तालीम, आध्यात्मिक मंडळासाठी असा एक कोटी पन्नास लाखाचा निधी, त्याचं काम लवकरच सुरू होईल. त्याचबरोबर जे काही अप्पर तहसील कार्यालय आहे, शेती विभागाचं ऑफिस आहे, तलाठी ऑफिस आहे, सिटी सर्वे ऑफिस आहे, ते लवकरच ग्रामपंचायतच्या शेजारच्या इमारतीमध्ये आम्ही लवकरच आणणार आहोत. त्यासाठी एक कोटी पंचवीस लाखाचा निधी हा खर्च झालेला आहे. त्याचबरोबर आबांच्या वाढदिवसानिमित्त उद्यापासून एक विद्यार्थ्यांसाठी योजना आम्ही जाहीर करतोय. यामध्ये सायंकाळी सात ते नऊ यावेळेस पालकांनी आपले मोबाईल, टी व्ही सर्व बंद करून यामध्ये दीपस्तंभ सारे शिकूया, भारताचे दीपस्तंभ होऊया या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यायचा आहे. टी व्ही, मोबाईल हे यावेळेस बंद करून मुलांना वाचनासाठी प्रेरित करायचं आहे. अशा अनेक विविध उपक्रमामधून आम्ही या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतोय. धन्यवाद.
मंडळी नमस्कार. सांगोल्याचे माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांचा आज वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या भगिनी तथा जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा Jaymalatai Gaikwad आपल्यासोबत आहेत. दीपक आबांच्या त्या भगिनी आहेत आणि त्या अनुषंगानं आबांच्या कामाच्या संदर्भात, आबांच्या एकूण विकास कामांच्या संदर्भात त्यांचे अनुभव आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाच्या संदर्भात ताईंना आपण बोलतं करणार आहे. ताई नमस्ते.
नमस्ते.
आबांचा वाढदिवस आहे तर कसं वाटतंय? कारण आबांचं आजपर्यंतची वाटचाल तुम्ही खूप ताकदीनं जिल्ह्याचं नेतृत्व केलेलं आहे, जिल्हा परिषदेचं. वाढदिवसानिमित्तानं काय सांगाल तुम्ही?
नमस्कार सर्वांना. वाढदिवसाच्या दीपकआबांना अनंत अनंत आभाळभर शुभेच्छा. त्याला दीर्घायुष्य मिळो, यश मिळो, सगळ्यामध्ये कीर्ती हो त्याची, अशी नारायणाच्या चरणी प्रथम प्रार्थना करते. दीपक आबा म्हणजे म्हणजे आम्हाला तर वाटतं की देखणं एक उमदं व्यक्तिमत्व, की त्याला कधी असं कंटाळलाय कधीच नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
रात्री अकरा बारापर्यंत आम्ही कंटाळून झोपायला जातो, पण आबा एक वाजेपर्यंत बसणार आणि आम्ही उठायच्या आधी सकाळी आंघोळ करून तयार.
हम्म, हम्म. बरं बरं.
म्हणजे झोप खूप कमी आबांना आणि काम करायचं खूप वेळ आहे प्रत्येक गोष्टीचं, खूप एनर्जी नाही आणि कधीच निगेटिव्ह विचार करत नाहीत आबा, कधीच नाही.
एनर्जी, उत्साह, म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावर नाराजी कधी दिसत नाही, कधीच दिसत नाही. बरं. हां. हम्म, हम्म.
कुठल्या निगेटिव्ह मधून सुद्धा ते पॉझिटिव्हच विचार करतात, सकारात्मकच विचार करतात.
बरं बरं. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे आईंचे संस्कार पण त्याला कारणीभूत असतील.
हम्म, हम्म. तुम्ही थोरल्या का आबा थोरले?
आदरणीय नाही, आबा मोठे, हां
आबा मोठे, बरं. आणि आपले प्रदीप दादा सर्वात मोठे, चार होत आहे.
दादा मोठे, दोन नंबरला चारुताई, तीन नंबरला आबा आणि चार नंबरला मी.
नंतर तुम्ही सगळ्यात लहान.
घरात सगळ्यात लहान मी.
तुमचा लाड जास्त करत असतील आबा लहान लहानपणी, म्हणजे आबा
खूप लहानपणी माझं ना आबाचं जास्त पटत नव्हतं नव्हतं <laughs> खूप भांडण असायचे, प्रचंड भांडण.
पटत नव्हतं काय? बरं बरं. कारण आम्ही परवा काकींच्या कार्यक्रमाला आल्यावर ज्या माझी विद्यार्थिनींच्या प्रतिक्रिया ऐकल्या तर आबांचा स्वभाव सुरुवातीला असाच हट्टी होता आणि ते मनात आणलेली गोष्ट ते ठरवायचे आणि करायचे.
आणि हा खोडकर करायचेच करायचेच
बरं, असे काय अनुभव सांगता येतील का आबांचे?
खूप सारे. आत्ता सुद्धा बघितलं ना, एखाद्या कामाची चिकाटी जर घेतली तर ते एखाद्याचं दुसऱ्याचं म्हणजे समोरच्या एखाद्या कार्यकर्त्याचं असेल, गोरगरीब असेल, दीनदलित जनतेचं कुणाचं काम असेल, म्हणजे आता एखाद्या आम्ही बऱ्याच वेळा आम्ही दोघं पण कधी कधी मुख्यमंत्री असतील, आदरणीय पवारसाहेब असतील किंवा अजितदादा आमचे, त्या त्यावेळीचे जे नेते मंडळीच्या पुढं आम्ही असायचो ना, त्यावेळी आबांचं पर्सनल खूप अर्जंट काम असलं तरी आबा ते बाजूला ठेवायचे.
बर बर. हम्म. त्या त्यावेळेस नेते मंडळींना भेटायचं. हां. बर. बर.
पण जे आपण काम हातात एखाद्या कार्यकर्त्याचं किंवा गोरगरिबांचं घेतले ना, ते कसं तडीस लागेल, ते कसं पूर्ण होईल लवकरात लवकर, त्या कामासाठी प्रयत्न करायचे.
हं, हं, हं. बर. बर.
मग मी आबांना म्हणायचे त्याच्याबरोबर तू आपलं काम होतं ते सांगितलंच नाही, ते करून घेतलं नाही, आपलं होईल थोड्या दिवसांनी मी करतो, पण हे गरजेचं आहे.
बर.
म्हणजे समोरच्याची गरज जास्त आम्हाला महत्वाची. कायम दीनदलित असतील किंवा गोरगरीब असतील त्यांच्या कामाला प्राधान्य देणं हा आबा स्वभावच आहे.
बरं, आता ताई राजकारणाबद्दल तर आमच्या पिढीला सगळ्यांना माहीत आहे. मला एक तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की आम्ही ज्यावेळेस फार लहान होतो या गावामध्ये त्यावेळेस आबा त्यांना घोडेस्वारीचा खूप नाद होता. मग घोडा वगैरे ते काय जरा विशेष सांगाय, घोडा होता आपल्याकडनं?
हो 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 काय होतं लहानपणी म्हणजे
बर. हां.
आईच, आमच्या आईंनाच घोडेस्वारी खूप आवडायची.
बर. बर.
त्या उत्तम स्विमर होत्या, म्हणजे स्विमिंग खूप करायच्या, पोहायमध्ये तज्ज्ञ होत्या आई आमच्या.
बर. काकी?
हो हो, खूप चांगलं पोहायच्या, खूप चांगले घोडेस्वारी, पळत्या घोड्यावर त्या बसायच्या अंग टाकून.
बर. काकी स्वतः?
हो हो हो.
बर.
आणि त्यांचं लहानपण फलटणच्या राजवाड्यात गेल्यामुळं त्याच्यानंतर त्याच्यानंतर आबा पण फलटणच्या राजवाड्यात लहानाचे मोठे थोडे दिवस झालेले.
तिथलं वातावरण. हां हां. जाणं येणं असायचं तिथलं.
हा, आणि आबांना शिकायला पुण्याला ठेवल्यामुळं राणीसाहेब तिथल्या गार्डियन होत्या ह्याच्या आबांच्या पुण्याच्या शाळेच्या.
बर. हां. बर. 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 बर.
त्यामुळं राणीसाहेब तिथं पालक मिटिंगला वगैरे, त्या अध्यक्षही संस्थेच्या होत्या पण गार्डियन पण आबांच्या होत्या.
बर.
त्याच्यामुळं आबांचं लहानपण फलटणच्या पण वाड्यात गेलं, काय बलवडीच्या आमच्या आजोळच्या राज वाड्यात गेलं.
बर. वाड्यात गेलं. बर. बर.
त्याच्यामुळं घोडेस्वारी, स्विमिंग आईंमुळं ही सवय आबांना पण लागली.
म्हणजे आबा गावात फिरताना दिसायचं त्यावेळेस, आम्ही लहानपणी बघायचो घोड्यावर, बुलेट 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 ही त्यांना आवडायची त्या काळात.
सायकलवर हे, हा घोड्यावर, सायकलवर. हो हो, बुलेट बुलेट होती त्यांची.
त्यांना व्यायामाची वगैरे आवड होती का?
व्यायामाची आवड, गोट्या खेळायच्या, विटी दांडू सुरुवातीला खूप.
बर. सुरुवातीला खेळ, कारण त्यावेळेस हा बाकीचा खेळाचा विषय नव्हता.
हा, एकदा तर असं गोट्या खेळत खेळत बनेनवरच मराठी शाळेत मुलांच्या शाळेत गेले.
बर.
त्या आईंच्या लक्षात आल्यावर त्यावेळी पण आबांना खूप <laughs> मार मिळाला.
काकी महाराज आहे काय?
होय, खूप मारतात, कडक होत्या स्वभाव आणि चुकलं की माफीच नाही लवकर.
काकी कडक होत्या स्वभावाला. बर. बर.
<laughs> म्हणजे फक्त मला एकटीला घरात सूट होती थोडी, का तर शेंडे फळाय म्हणायच्या आणि हिनं वडिलांना बघितलं नाही, म्हणजे आठवत नाहीत मला वडील, लक्षातच न हा आठवत नाहीत.
बर. लहान, हा लहान असल्यामुळे. बर. तुम्ही बघितलं नाही वडिलांना? खूप म्हणजे कम बरोबर.
त्यामुळं आई मला कधी नव्हत्या मारत पण नव्हत्या, रागव.
हम्म. कारण काकांचं खूप आबा लहानच असताना निधन झालं, जबाबदारी पडली.
हा, लहान वयात जबाबदारी पडली आबांवर, त्याच्यामुळं आपोआपच लवकर मॅच्युरिटी आल्यासारखं झालं त्यांना, असं लवकर मोठे पण आलं पडली.
हां. बरं. आणि कुटुंबाची जबाबदारी पूर्णच पडली.
हा, लवकर मोठे पण आलं तर
हम्म. बरं, काकींचं घरात साधारणतः वातावरण कसं असायचं? म्हणजे काकी असं राजकीय निर्णय घेतले किंवा असं काय हे होतं का आबांवर?
असायचं की आईंचं कसं असायचं, घरात कडक शिस्त होती अगोदर तर.
बरं, विचारपूस व्हायची.
ते सकाळी लवकर उठणं, मळ्यात जाऊन दूध आणणं, शेतातली कामं बघणं.
शिस्त होती. बरं. बरं. बरं.
आबांनी खूप नांगरलंय वगैरे पण बरं का पूर्वी कामं केलेत कामं केलेत.
बरं. शेतात कामं केली. बरं.
बैलगाडीतली पोती खांद्यावर सातवी आठवीत असेल आबा, तेव्हा बैलगाडीतली पोती उतरून धेलजेमध्ये अशी पोत्यांची थडी पण लावली आबांनी, लावायचे, सगळं काम करत होते आबा पहिलं पण.
बर. मी मदत करायची, हा हातभार लावायचे रानात असताना. बर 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 बर.
पण ती जबाबदारी लवकर आबांवर पडली होती आणि आईंचं सगळं मार्गदर्शन असायचं त्या पद्धतीनं.
अच्छा, बर. हम्म हम्म हम्म.
आईंचा शब्द आबा मोडत नव्हते कधीच, कधीच नाही, कधीच नाही.
मोडत नाही. आणि काकींवर खूप जीव होता हो आबांचा, कारण आम्ही दवाखान्यात बघितलं काकींना ज्यावेळी ऍडमिट केलं ना, खूप खूप
हा, प्रेम खूप कासावीस तेव्हा व्हायचा. मलाच भीती वाटायची की आईंच्या आजाराचं बघू का, आबाची मानसिकता खूप ही झालेली आईंच्या आई खूप इमोशनल त्यावेळेला.
खचले होते आबा, खचले होते त्यापर्यंत दवाखान्यात जे उपचार चालू होते ना त्यावेळेस इमोशनल झाले होते.
हा, म्हणजे अगदी त्याला ती कुठलं औषध सांगितलंय आणि ती वेळेवर आम्ही जरी द्यायला लागलो तरी आबांना विश्वास नसायचा. ते स्वतः यायचे, स्वतः द्यायचे.
बर
एक व्हिडिओ आहे ते लिंबू हे केलेलं, तर कुणीतरी सांगितलं होतं की पायाची सूज कमी येईल पा लिंबू पाणी कापूर पाण्यात टाकून.
बर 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 बर
मग मला ती सांगितलं आणि मी काय केलं, उभारून लिंबू थोडंसं पिळलं. ते उभारून का पिळलं म्हणून आबा स्वतः खाली बसले आणि तो व्हिडिओ झाला नंतर प्रसिद्ध.
बर हं. झालं नाही जेवण.
पण ॲक्च्युली मला सांगितलं होतं ते काम, पण मी उभारून केल्यामुळं बसून का वाकून केलं नाही म्हणून आबांनी स्वतः केलं ते. असं म्हणजे खूप हे होतं.
आणि काकींना चारत होते त्या त्या सगळ्या दवाखान्यात जेवण चारायचे, खूप काळजी घ्यायची म्हणजे.
आईच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज नव्हतं काही. हो, सगळं सगळं आबांनी खूप सेवा केली.
पण कसं म्हणजे आता हल्ली काय होतं ताई की आई वडिलांबद्दल.
खरं तर ती एक प्रेरणा, आदर्श आबांकडनं शिकण्यासारखा आहे सगळ्यांनाच, तरुण पिढींना पण, आपल्याला पण, सगळ्यांनाच.
होय ना, होय ना, होय ना,
म्हणजे एक खूप आगळं वेगळं मायलेकराचं त्यांचं नातं होतं खरं.
होय ना, होय ना. बर बर. बरं, आता थोडं पुढे येऊया. आबांनी मग त्यांच्या तरुणपणात परदेशात वगैरे जाऊन आले ना, परदेश प्रवास वगैरे केला.
होय, झालेत की बरेचसे.
त्यांचं कॉलेज शिक्षण कुठं झालं आबांचं?
आबांचं कॉलेज शिक्षण दयानंद ह्याला झालं आपलं सोलापूरला, काय शिक्षण पंढरपूर कॉलेजला झालं आणि लास्टचं सांगोला महाविद्यालयाला.
अ, सोलापूरला. बर बर बर. त्यांना काय आवडतं, कुठले विषय कुठले आवडतो शिक्षणा बाबतीतले म्हणलं मग इंटरेस्ट कशात होता?
पॉलिटिक्समध्येच पूर्वी तर आबांना फौजदार व्हायचं होतं.
पॉल पोलीस खात्यात जायचं होतं.
हां, फौजदारच व्हायचं म्हणून बसायचं.
आणि त्यांची तब्येत तशी होती,
हां, पर्सनॅलिटी पण होती आणि आबांना आवड पण होती.
आवड होती. बर बर.
पण आता इकडं पण बघणं सगळं, काकांची स्वप्न पूर्ण करायची होती आईंच्या मार्गदर्शनाखाली.
जबाब राजकीय सगळं जबाबदारी. हा, बर
आईंना राजकीय संधी आयुष्यात त्यांच्या कधी मिळाली पण त्यांना घेता आली नाही, जबाबदाऱ्या कुटुंबाच्या.
बर.
आईंना तिकीट मिळालं होतं, मिळालं होतं काकांनंतर मिळालं होतं, पण मग आम्ही सगळे लहान, सामाजिक परिस्थिती महिलांनी त्यावेळी करायचं नाही अशा टाईपमधले असल्यामुळं आईंचं मागं पडलं आणि ती संधी आईंची गेली नाही तर आई पुढं पोचल्या असत्या राष्ट्रपतीपर्यंत,
मग तस मिळालं होतं आमदारकीचं. बर. अच्छा, जबाबदारी. हां हां हां. कदाचित अं, आमदार तर हमखास झाले असते तालुक्यात, झाले असते तेव्हा, कारण त्यावेळेस ते वातावरण होतं काकांचं एवढं अं, राज्यात अं, संबंध होते सगळं.
आमदार मंत्री त्या झाल्याच असत्या होतं. आणि आईंचं कसं असायचं आबांना मला शिक्षण सल्ला वगैरे की तुम्ही जेव्हा पदावर आहेत तोपर्यंत तुम्ही पाठीमागची प्रोसिडिंग बघा, वाचा, जी आरचा अभ्यास करा, त्या प्र सांगायचं सांगायचं
हम्म. बर बर. असं सांगायच्या. मग तुम्ही पदावर असताना काकी सक्रिय होत्या, तब्येत चांगली होती काकींची त्यावेळेस?
आईंचं मार्गदर्शन खूप होतं. हो हो चांगली होती.
तब्येत चांग तुम्हाला काय म्हणायचे का बाबा असं काम कर, महिलांचे हे कर, ते सूचना द्यायच्या तुम्हाला?
सांगायचं की त्या हो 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 जी आर वाच, अभ्यास कर, अर्थसंकल्पात पाठीमागं कशाला तरतुदी आहेत बघ, त्याप्रमाणे तुम्ही तुमची पत्र तयार करा, तो विकास निधी गावाकडे आणा, अंमलबजावणी कशी करायची, महिलांची कामं कशी केली गेली पाहिजेत, म्हणजे तुम्ही वरून मंजूर करता खरं इथं तळागाळात आलेले काय जे प्रश्न असतील त्यांचे, जे लोक त्यांना येऊन महिला सांगायच्या त्या त्या आमच्याकडनं दोघांकडनं सॉल्व्ह करून घ्यायच्या.
बर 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 हम्म. बर हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर
खरं तर आबा एक विधान परिषदेचे आमदार पूर्वी कुणाला माहीत नसायचे, पण आबा विधान परिषदेचे आमदार म्हणून एवढी सुंदर त्यांच्या का कारकिर्दीत काम झालं.
नव्हते, बरोबर आहे. हो हो. हम्म.
मी जिल्हा परिषदेला अध्यक्ष आणि आबा विधानसभेचे आमदार, दोघंही आम्ही जिल्ह्याला त्यावेळी प्रमुख होतो, त्यामुळं मला ते बघायला मिळालं सगळ्यांकडनं की हा त्यावेळी कसं होतं की अक्कलकोट असेल, सांगो म्हणजे सगळे जेवढे तालुके आहेत, दक्षिण, बार्शी, करमाळा, तिथं प्रत्येक ठिकाणी जायचं म्हणजे विधान परिषदेचे आमदार म्हणून तिथला निधी, तिथल्या अडीअडचणी त्या विधान परिषदेमध्ये मांडायच्या ताकदीनं.
हम्म, हम्म. तुम्ही एकाच वेळेस होता. भाऊ बहीण म्हणजे गाजवलं तुम्ही दोघं. बरं का त्या बर हम्म. बर बर हम्म. कारण ते जिल्ह्याचे आमदार होते, तालुक्याचे नव्हते.
नव्हते, जिल्ह्याचा होता.
विधान परिषद हा मतदारसंघ जिल्ह्याजवळ. बरं ताई, मला त्यालाच जोडून एक प्रश्न विचारतो, कदाचित बोलण्यात न राहील आपल्या. आणि मध्यंतरी मी बातमी केली की सोलापूरमध्ये महिला आणि बाल विकास भवन खूप मोठं काम झालं होते, तो विषय का जरा सांगा, कारण जिल्ह्यात एवढं मोठी इमारत, आता ते कामही पूर्णत्वाकडे येते आपल्या सिव्हिल हॉस्पिटल, अश्विन हॉस्पिटलच्या पुढं.
हम्म. हो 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 झाला होता.
तुम्ही अध्यक्ष असतानाच तो विषय झाला होता.
महिला बाल विकासचं कसं म्हणजे माझा स्वतःचा अनुभव की जरी आम्ही पन्नास टक्केमध्ये असलो, जरी महिला असलो, तरी थोडंसं महिला असं एक पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये कुठंही मग ते पूर्ण इथल्या सोसायटी ग्रामपंचायतपासून म्हणजे स्थानिक स्वराज्याच्या ग्रामपंचायतपासून ते मंत्रालयापर्यंत म्हटलं तरी चालेल.
बर राहतं थोडं साईड साईड द्यायचा विषय राहत. बर मंत्रालयापर्यंत ते सगळीकडे चालू राहतं ते. हो होय होय, बरोबर आहे, परिस्थिती आहे.
कारण मी माझाच अनुभव असा होता की मला जेव्हा महिला बालकल्याण मिळालं तेव्हा लास्टला सहावं चेंबर माझं होतं आणि एकदम बाजूला जास्त त्याचा निधी नाही, स डिपार्टमेंट आणि निग्लेक्ट सगळं.
बर आउटसाइड आउटसाइड डिपार्टमेंट. बर
पण मग माझ्या कालावधीत आबांच्या पण सहकार्याने आणि बरेच पालकमंत्री वगैरे त्यावेळेचे सगळे आमदार त्यांच्या सहकार्याने निधी महिला बालकल्याणला आम्ही खेचून आणला, काम पण चांगलं झालं त्यावेळेला.
बर हम्म.
आणि जिथं गर्दी असायची ते चेंबर सोडून उलट महिलांना म्हणजे सक्षमीकरणासाठी, उभारायसाठी, अर्थार्जनसाठी जे त्यांना ताकदीनं तयार केलं आम्ही, पहिल्यांदा प्रशिक्षण दिलं, मग पिठाची गिरणी दिली असेल किंवा काही कडबाकट जे चालवायचं जे सगळं आहे त्याच्यामध्ये ते अर्थ होत्या त्या.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर बर. पण ते इमारती संदर्भात काय सांगता येईल मॅडम, कारण तो बावीस कोटी
मग त्याच्यामध्ये हे सगळं होताना इमारतीला कमी पडत होतं, म्हणजे तिथं महिला हा महिलांना आलेल्या हा मग कधी आता बघा तुम्ही ग्रामपंचायत तिकडची घ्या हिशेबाहेरची ना आता आत्ताची घ्या, आता हिथं आलं की माणसाला प्रसन्नच वाटतंय ना, काम करायला पण उरूप येतो, सगळ्या गोष्टीत फरक पडतो.
बस व्यवस्था, सगळं आता एका छताखाली आलंय. बरं. साधारणतः काय काय फरक कामात फरक पडतो, सगळ्या सुविधा मिळतात.
त्याच पद्धतीनं आता महिला बालविकासचं ते खूप असं हे जुनं होतं, त्याच्यामुळं आता त्यात नाविन्य रूप आदरणीय आदितीताई तटकरेंचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करते.
बरोबर आहे. बर बर बर
त्या पण लहान वयात खूप मोठी उंच झेप घेतली त्यांनी पण, आणि त्यांनी त्याला खूप मोठी मदत पण केली.
बरोबर आहे. मदत केली. हो,
ह्या गव्हर्नमेंटचं सगळ्या पूर्ण ह्या सरकारचं, मुख्यमंत्र्यांचं पण मी त्याच्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन पण करते आणि त्यांना धन्यवाद देते आमच्या सोलापूर जिल्ह्याच्या तर्फे सगळ्या, की त्यांच्या टीमने सगळं आपल्याला सोलापूरला ते उपलब्ध करून दिलं आणि चांगलं देखणी वास्तू होईल तिथं.
वीस बावीस कोटी रुपयाचा निधी आहे आणि आता सगळे कार्यालय. हां, बर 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 बर
म्हणजे आबांकडे एखादं पत्र आलं, हे पत्र पण आबांकडे आल्यामुळं तिथल्या सगळ्यांनी दिल्यामुळंच हे काम पुढं मार्गाला आबांनी लावलं.
बर बर.
हातात कुठलंही पत्र आलं की लगेचच ते काम मार्गी लावायचं आणि कौशल्याने लावायचा हा आबाचा स्वभाव आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे त्यात ते कमी पडत नाहीत कशातच कधीच.
हम्म, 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 हम्म. हम्म, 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 हम्म.
आता कधी दुर्दैवाने संधी इकडं सांगोल तालुक्याची आपण पहिल्यांदा मिळाली नाही, नंतर घेतली, पण आबांचं काम रोजचं सुद्धा स्वतः स्टँडिंग आमदार असल्यासारखं त्यांचं रोजच चालू असतो, रोजच.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. जनसंपर्क, काम, प्रशासकीय सगळं.
जेवण सुद्धा तुम्ही बघा कधी आबा करतील तर सगळ्यांच्या अगदी जे भेटायला आलेले कार्यकर्ते असतील, जनता असतील, त्या जनतेमध्येच जेवायचं त्यांचं ताट असतील, तिथंच ते जेवत असतील.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही कितीतरी वेळा बघितलं असेल, नाश्ता, चहा, पाणी, जेवण सगळं जनतेमध्येच चाललेलं असतं त्यांचं.
ब बरोबर आहे. हो हो. बरं, एक जिव्हाळ्याचा प्रश्न विचारतो.
इतकं वाहून घेतल्यासारखं व्यक्तिमत्व.
बरं, बरोबर आहे ना. एक जिव्हाळ्याचा प्रश्न असा येत आहे की वि विधानसभेला आबा उभा राहिले आणि खरं तर जवळ्यातनं पहिल्यांदा म्हणजे काकासाहेबांच्या नंतर जवळे गावाला हा पहिल्यांदा मान मिळाला आबांना, आणि खूप लोकांची भावना होती की बाबा जवळ्याचा आमदार व्हावा, कारण कसं आहे तालुक्याचं द्या सोडून, पण गाव म्हणून आपलं ह्या गावातल्या लोकांची एक तळमळ होती की बाबा आबा आमदार झाले पाहिजे.
मान मिळाला. हां
आबांचा पराभव झाला दुर्दैवानं आणि आपलं स्वप्न नाही पूर्ण झालं.
झालं.
त्या क्षणाला तुमच्या मनात काय भावना आल्या आणि पुढचं डोक्यात काय डोळ्यासमोर चित्र आले की आता हे करावं लागणार आहे आपल्याला पुढे जाऊन?
हो, आपण अहोरात्र चाळीस वर्ष जनतेची सेवा करून सुद्धा आपण थोडं अजून कुठं कमी पडलोय त्याचं आत्मचिंतन करून आबा दुसऱ्या दिवशीपासून परत कामाला लागले की आपण परत संधी घ्यायची, परत निवडून यायचं.
बर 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 हं. बर बर बर
म्हणजे आम माझं सुद्धा ते स्वप्न आहे की आपण एवढं काम करून पण अजून कुठं तरी राहिलं असेल काम करायचं.
बर. बरोबर, शेवटी राजकारण आहे, सार्वजनिक जीवन आहे ते.
हा, आणि राजकारणात इकडं तिकडं दिवस रात्र दोन्ही चालूच असतंय आणि ते ॲक्सेप्ट करण्याची सुद्धा आपली क्षमता, ताकद ही आदरणीय काकांनी पण पहिला पराभव पचवलाच होता.
हां, होत असतं. हो, हं. बर, होता, बरोबर आहे. हो हो.
आणि ते काकांपासून, आईपासून किंवा पाटील घराण्यातमध्ये सगळ्यांपासून, मग त्यात शिवाजीराव दादा असतील, सुशीला वहिनी असतील किंवा अण्णासाहेब असतील आमचे चुलते, सगळे एकत्र असायचे ना पूर्वी, बाजीराव नाना असतील, पण ती ताकद सगळ्यांमुळं आमच्या दोघांमध्ये पण तशी आलीच आहे.
बर बर बर. हं, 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 हं. बर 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 बर. हं, हं. बर
माझ्यापेक्षा पण जास्त आबामध्ये आहे.
बर बर बर.
म्हणजे पराभव झाला तरी खचून न जाता नव्यानं उभारायचं आणि परत कामाला लागायचं, हे खूप मोठं आबांकडनं घेण्यासारखं आहे बरं का, म्हणजे सगळ्यांनी असं की ते खचत नाहीत कुठल्याही ह्यानं.
हं, हं, हं. हं. पण आता हे बरोबर आहे. हो. पुढच्या आता ह्या निवडणुकीत काय आता पुढं निवडणूक आता उद्या परवा लागू होऊ शकते जिल्हा परिषद पंचायत समितीचे कार्यकर्ते आता चिडले असतील, पेटून उठले असतील की आबांचा विधानसभेला पराभव झालाय, परंतु आता ह्या निवडणुकीमध्ये आबा जे उमेदवार देतील अशी मानसिकता अस- असणे शक्यता.
असणार ना सगळ्यांचीच.
बर.
आबांनी कधी जात म्हणजे जातीभेद केला नाही, कधीच नाही.
बर.
आणि त्या आईंचा संस्कारच तसा होता की जातीभेद कधी नाही आपल्यामध्ये, पक्षभेद पण कधी नाही की हा बाबा काँग्रेसचा आहे, राष्ट्रवादीचा आहे, शेका पक्षाचा आहे किंवा भाजपचा आहे.
बर. बर. हं. कधी विषय नाही. हो हो.
सगळ्या जनतेने अनुभव घेतला हे मी सांगायची गरज नाही. त्याच्यामुळं येणाऱ्याचं काम करणं हेच आबाचं ब्रीदवाक्य आहे म्हणजे प्रत्येक वेळी.
त्यांचे त्याग. हां.
त्यामुळं कुठंतरी माणसाला एकदा तरी वाटेल की बाबा ह्या आबांनी आपलं काम केलेलं आहे, त्याच्यामुळं पुन्हा विजयी होऊ ह्यात काय एवढं हे वाटत नाही मला.
हं. बरोबर.
म्हणजे नक्की नक्की लोक आबांना सहकार्य करणार ह्यात वादच नाही.
जय पराजय चालत राहणार. या जिल्हा परिषद पंचायत समितीला आबाची जादू चालणार तालुक्यात.
चालेल, नक्की चालेल, मी आत्मविश्वासाने सांगते.
बर. आणि तुमच्यासारखी बहीण सोबत आहे त्यांच्या.
आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये कामं पण आपण खूप सगळ्या पूर्ण म्हणजे फक्त जवळा भागाचा असेल असं म्हणून नाही, महूद भाग असेल, कोळा असेल, नाज हे आपला चोपडी गट, कुठल्याही एखतपूर गट आहे, त्या प्रत्येक गटांमध्ये कुठं ना कुठं आबांचं काम, योगदान आणि विकास निधी दिलेलाच आहे.
हो. बर. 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 हं. हं, हं, हं.
त्याच्यामुळं आणि लोकांची पण वैयक्तिक पण असू द्या, सार्वजनिक पण कामं असू द्या, जे पण घेऊन आले ती कामं झालेलीच आहेत.
बर. बर.
त्याच्यामध्ये पक्ष बघितला नाही, कधी जातभेद बघितली नाही. त्यामुळं जनतेच्या मनात आबा आहेत हे आम्हाला माहिती आहे.
बरं, आता शेवटचा प्रश्न करतो. तुम्ही आबांची लहान बहीण आहात, आबा ही मुलाखत बघणार आहेत शंभर टक्के. एक भाऊ म्हणून तुम्ही त्यांना काय सल्ला द्याल, जरी लहान असला तर राजकारणाच्या दृष्टीनं, वैयक्तिक तब्येतीच्या दृष्टीनं, स्वतःच एक जीवन म्हणून काय सल्ला द्याल, विशेषतः वाढदिवसाच्या निमित्तानं?
असाच खूप मोठा मोठा अजून त्याच्या हातून मोठी कार्य व्हावीत आबांच्या हातून आणि ते करतील, त्यात काय शंका नाही.
बरं. हं.
पण आता वयाच्या मानाने थोडं पुढं गेलं, थोडं आरोग्य आबांनी सांभाळावं, टाईमवर त्याची त्याचा नाश्ता, जेवण, व्यायाम जे पण सगळं असेल.
बरं, सांभाळावं. हं, हं, हं.
महत्त्वाचं म्हणजे टाईममध्ये झोप घेतली गेली पाहिजे, ती होत नाही आबांची.
बरोबर आहे.
म्हणजे त्यांना सवय नाही, रात्री एक दोन पर्यंत ते जागे असते, पहाटे उठलेले असते, त्यांना कामच चालू असतं.
बरोबर आहे. हो. प्रवास पण खूप असतो आबा.
आणि मोबाईल कमी केला पाहिजे थोडासा.
केला पाहिजे.
येणाऱ्याचा प्रत्येकाचा फोन उचलतो, उचलणं आपलं कर्तव्य आहे, मला पण माहिती आहे.
हं, हं.
पण कुठंतरी थोडंसं आरोग्यासाठी सुद्धा आरोग्य पण चांगलं सांभाळणं महत्त्वाचं आहे.
महत्वाचं. हं.
त्यामुळे इथून पुढं थोडं आरोग्याकडं त्यांना जास्त त्यांनी लक्ष द्यावं आणि त्यांच्या हातून अजून खूप मोठी मोठी कामं व्हावीत.
बरं. हं.
पुढचं आमदारकीचं आमच्या सगळ्यांचं स्वप्न त्यांनी पूर्ण करावं हीच नारायणाचरणी प्रार्थना करते.
बरं.
थांबते. जय.
तर मंडळी, या होत्या अ, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा Jaymala Gaikwad, दीपक आबांच्या लहान भगिनी आहेत ते. आबांचं आरोग्य सुदृढ जावं, आबांच्या हातून अ, असं चांगलं काम, कारण विशेष म्हणजे आबा हे जवळेगावचे सुपुत्र आणि सांगोल्याचे आमदार व्हावेत ही या जवळेकरांची विशेषतः त्यांच्या भगिनींची इच्छा असं त्यांनी अ, आपल्या मुलाखतीमध्ये नमूद केले. म्हणजे आपण इथं थांबूया. धन्यवाद.
सोलापूर जिल्ह्याचे नेते माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांना वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक युवक नेते माननीय श्री गणेश कांबळे, माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीमती स्वातीताई कांबळे, माजी जिल्हा परिषद सदस्य, जवळा गट, सदस्य, जिल्हा नियोजन समिती सोलापूर, सिनेट सदस्य, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ.